झी चोवीस तास न्यूजच्या वतीनं विकास महाराष्ट्राचा आवाज रायगडचा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात रायगड जिल्ह्यातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. पनवेल तालुक्यातील करंजाडे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच मंगेश शेलार यांना आदर्श सरपंच पुरस्कार देण्यात आला. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आलं. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर आणि चॅनलचे संपादक उपस्थित होते. पुरस्कार प्राप्तीबद्दल बोलताना मंगेश शेलार यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून समाज उपयोगी केलेल्या कामाची पोचपावती मिळाली असल्याचं मत व्यक्त केलं. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. झी चोवीस तासचा पुरस्कार हा राज्यातील उत्कृष्ट सरपंचांना दिला जाणारा एक प्रतिष्ठित पुरस्कार आहे. पुरस्कारासाठी निवड करताना सरपंचांनी केलेल्या विकास कामांचा, गावातील सुव्यवस्था आणि सामाजिक न्याय यासारख्या बाबींचा विचार केला जातो. मंगेश शेलार यांना हा पुरस्कार मिळाल्यानं त्यांच्या कार्याची दखल घेतली गेली आहे आणि ते इतर सरपंचासाठी प्रेरणास्थान बनेल अशी आशा आहे. मंगेश शेलार यांनी करंजाडे ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून अनेक उल्लेखनीय कार्य केली आहेत. त्यांच्या कार्यकाळात गावात अनेक विकास कामे राबवण्यात येत आहेत. यात रस्ते, गटारी आणि पाणीपुरवठा यांचा समावेश आहे. तसेच त्यांनी गावातील सामाजिक न्याय आणि समानतेसाठीही प्रयत्न केले आहेत. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.